नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 18 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्रात सोयाबीनच्या दरात पुन्हा काल दुपारनंतर आपल्याला मित्रांनो वाढ पाहायला मिळालेली आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे 460 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे सोयाबीनला 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 4001 रुपये, सर्वसाधारण दर 4288 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4575 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 137 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 3155, सर्वसाधारण दर 4100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4600 रुपये. पुढील बाजार समिती पुसद. आवक आलेली आहे 770 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 4130 रुपये, सर्वसाधारण दर 4455 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4640 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. सोयाबीनला आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 4125 रुपये, सर्वसाधारण दर 4270 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4560 रुपये. पुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली आहे 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे मित्रांनो 4927 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4927 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 450 क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळाला तुळजापूर या ठिकाणी 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 4400 रुपये मिळालेले आहे. शेवटची बाजार समिती धुळे. आवक आलेली आहे सोयाबीनला 133 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 3100 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4340 रुपये. असेच भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.